श्रीगोंदा शहरामधील तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निक इथे गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा तसेच रक्तदान शिबिर आणि नवीन इमारत भूमिपूजन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुणवंत विद्यार्थी ही राष्ट्राची अनमोल संपत्ती आहे, असं प्रतिपादन यावेळी एन बी धुमाळ यांनी केलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गुणवंत विद्यार्थी हे राष्ट्राची अनमोल संपत्ती आहे. आधुनिक भारताच्या उभारणीबरोबरच सर्व क्षेत्रामध्ये देशाला स्वयंपूर्णता लाभण्यासाठी अशा गुणवंतांच्या योगदानाची आवश्यकता असल्यामुळे या गुणवंत विद्यार्थ्यांनी विशिष्ट ध्येय दृष्टीसमोर ठेवून आपली शैक्षणिक वाटचाल अधिक प्रशस्त कशी होईल यासाठी अविश्रांत परिश्रम घेण्याची सिद्धता बाळगावी तरच प्रगतीकडे झेप घेऊन राष्ट्रनिर्माणाच्या कार्यामध्ये योगदान देणं शक्य होईल. तसेच तंत्र शिक्षणाबरोबरच मानसिक स्थिरतेसाठी आणि जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी आध्यात्मिक शिक्षणाची गरज आहे, असे प्रतिपादन अहिल्यानगर येथील यशस्वी उद्योजक, व्याख्याते आणि आणि लेखक एन बी धुमाळ यांनी केलंय. शहरामधील तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निक इथे आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यात रक्तदान शिबिर आणि नवीन इमारत भूमिपूजन यावेळेस त्यांनी आपले विचार व्यक्त केलेत. या प्रसंगी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पी के निकम तसेच छत्रपती महाविद्यालयाचे प्राचार्य सूर्यवंशी सर, इंदिरा गांधी तंत्र निकेतनचे प्राचार्य भोईटे सर, लॉ कॉलेजचे प्राचार्य चौभे मॅडम तसेच ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे निरीक्षक बी के लगड, संस्थेचे विश्वस्त दिग्विजय नागवडे, पत्रकार सुभाष भापकर, मुकुंद सोनटक्के, दत्ता जगताप, संस्थेचे निरीक्षक गोलांडे, एस पी सोनिया गांधी तंत्रनिकेतनचे प्राचार्य अमोल नागवडे तसेच मुख्याध्यापिका नीतू दुलानी आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी सोनिया गांधी तंत्रनिकेतनमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस या सालासाठी संस्थेचे निरीक्षक गोलांडे तसेच सोनिया गांधी तंत्रनिकेतनचे प्राचार्य अमोल नागवडे तसेच मुख्याध्यापिका नीतू दुलानी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सोनिया गांधी तंत्रनिकेतनमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस या सालासाठी तंत्र शिक्षण मंडळाकडनं सर्वोत्तम मानांकन इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन आणि इलेक्ट्रिकल विभागाला मिळाल्याबद्दल नागवडे यांनी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन केले. यावेळी inter engineering diploma student association अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये विविध खेळांमध्ये नामांकन मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव, हिवाळी परीक्षामधील गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील गुणगौरव सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन करण्यात आला. यावेळी संजीवनी ब्लड बँक पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं कॉलेजमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आलं. तसेच या दिवशी कॉलेजच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते झालंय. या प्रसंगी शंभरहून अधिक विद्यार्थी आणि शिक्षकांनी रक्तदान केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॉलेजचे प्राचार्य अमोल नागवडे यांनी केलंय. यावेळी त्यांनी मागील शैक्षणिक वर्षामधील आणि भविष्यामधील नियोजित असलेल्या विविध कामांचा लेखाजोखा मांडलाय. या सोहळ्याचे औचित्य साधून संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी विविध कंपन्यांमध्ये निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय आणि सन दोन हजार नऊ साली लावलेल्या छोट्याशा रोपट्याचे एका विशाल वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं पाहून त्यांनी समाधान व्यक्त केलं. तसेच यावेळी बोलत असताना श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस यांनी सोनिया गांधी तंत्रनिकेतन श्रीगोंदा या कॉलेजची एकही तक्रार आत्तापर्यंत आली नाही याबद्दल कौतुक केलंय. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक एस ए अनारसे, प्राध्यापक घोडके मॅडम यांनी केलंय. आभार प्राध्यापक पंडित गायकवाड यांनी मानले आहेत.
भवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये अनुराज युथ फेस्टिवल अंतर्गत आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच्यामध्ये एक ब्लड डोनेशन कॅम्प, नवीन अकॅडमिक बिल्डिंगचं भूमिपूजन व नगरचे प्रसिद्ध उद्योजक व्याख्याते लेखक श्री एन बी धुमाळ यांचं व्याख्यान. आज हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. यामध्ये पॉलिटेक्निकचे विद्यार्थी असेल, लॉ कॉलेजचे विद्यार्थी असेल, इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी असेल, या सर्वांनी सहभाग नोंदवला आणि यामध्ये रोटरी क्लब दौंड यांच्या संयुक्त विद्यमा विद्यमानाने आपण ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला होता. त्यामध्ये साधारणतः एक सात सत्तरच्या आसपास विद्यार्थी व पालक व श्रीगोंद्यातले काही व्यक्ती यांनी रक्तदान याच्यामध्ये केलेलं आहे. स्वर्गीय सहकार महर्षी शिवाजीराव बापू नागवडे यांनी दोन हजारमध्ये तुळजाभवानी शिवाजी शिक्षण संस्थेची सुरुवात केली व त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय राजेंद्र दादांनी दोन हजार नऊ साली सोनिया गांधी पॉलिटेक्निकची सुरुवात केली. संस्थेच्या सचिव अनुराधाताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असून यामध्ये वर्षभरामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. यामध्ये गणेश फेस्टिवल असेल, स्पोर्ट्सचे इव्हेंट्स असतील, मुलांचं गॅदरिंग असेल, त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प असेल, त्यांच्यासाठी वेगवेगळी व्याख्यानं आम्ही आयोजित करत असतो. त्याचाच असतो त्याचाच हा भाग होता. त्यानिमित्तानं आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.